नमस्कार, मी सिद्धार्थ कांबळे, गोवन वार्ता डिजिटलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज गोव्यामध्ये लोकशाहीचा उत्सव असलेल्या लोकसभा निवडणुकीचं मतदान सकाळी सात वाजल्यापासून सुरू आहे. राज्याच्या प्रत्येक नागरिकाचं लक्ष आहे की गोव्यामध्ये यावेळेला लोकसभेसाठी एकूण किती टक्के मतदान होणार आणि आज दुपारपर्यंतची आकडेवारी ही निवडणूक आयोगानं आता आमच्यासमोर दिलेली आहे. सकाळी सात वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत गोव्यातलं टोटल जे मतदान आहे ते एकोणपन्नास पॉईंट चार टक्के इतकं मतदान दुपारी एक वाजेपर्यंत गोव्यात झालेलं आहे. यामध्ये उत्तर गोव्यामध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के आणि दक्षिण गोव्यामध्ये एकोणपन्नास पॉईंट वीस टक्के इतक्या मतदानाची नोंद झालेली आहे. सकाळी ज्यावेळेला मतदानाला सुरुवात झाली त्यावेळेला सकाळी सात वाजल्यापासून साधारण नऊ वाजेपर्यंत राज्यामध्ये एकूण तेरा पॉईंट दोन टक्के मतदान झालेलं होतं. त्याच्यानंतर सकाळी सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत हे तीस पॉईंट चौऱ्याण्णव टक्के मतदान झालेलं होतं आणि सकाळी सात ते दुपारी एक या काळामध्ये राज्यात एकोणपन्नास पॉईंट चार टक्के इतक्या मतदानाची नोंद झालेली आहे. आज दुपारपर्यंतच्या काळामध्ये एका बाजूला मतदान सुरू असताना दुसऱ्या बाजूला वेगवेगळ्या प्रकारच्या घटनासुद्धा घडलेल्या आहेत. सकाळी मतदान सुरू झाल्याच्या नंतर राज्यपाल गोव्याचे राज्यपाल पी एस श्रीधरन पिल्लई यांनी मतदान केलं. <clears throat> त्यांच्यानंतर मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant असतील, भाजप प्रदेशाध्यक्ष सदानंद तानावडे असतील, जे तीन पक्ष या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत त्या तिन्ही पक्षांचे उमेदवार असतील, सर्व राजकीय पक्षांचे अध्यक्ष असतील, या सगळ्यांनी मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. सकाळी उत्तर गोव्याचे भाजपचे जे उमेदवार आहेत श्रीपाद नाईक, ते मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर त्यांच्याकडे सुरुवातीला ओळखपत्र नव्हतं, परंतु निवडणूक आयोगाने किंवा राज्य सरकारनं त्यांना उमेदवार म्हणून जे ओळखपत्र दिलेलं आहे ते ओळखपत्र दाखवल्याच्या नंतर तिथल्या मतदान अधिकाऱ्यांनी त्यांना मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याच्यानंतर श्रीपाद भाऊंनी मतदानाचा अधिकार बजावला. अशा पद्धतीची एक महत्त्वाची घटना समोर आली. त्याच्यानंतर दुसरी एक महत्त्वाची घटना समोर आली ती म्हणजे उत्तर गोव्यातले सुकूर असतील, साल्वादोर the मुंद असेल किंवा पणजे असतील, या मतदारसंघात या मतदान केंद्रांच्यावर काही मतदारांनी एक आरोप केलेला आहे की मतदान करून घरी गेल्याच्या नंतर त्यांनी ज्यावेळेला हात धुतला त्यावेळेला बोटावरची शाई गेली, अशा पद्धतीचा दावा त्यांनी केला. या संदर्भात पणजीतील एक मतदार पेट्रोशिया पिंटो यांनी त्या मतदार केंद्रावर पुन्हा धाव घेतली आणि मतदान केंद्रांवरचं मतदान प्रक्रिया बंद करण्याची मागणी त्या पेट्रोशिया पिंटो यांनी केलेली होती. त्यामुळं उत्तर गोव्यामध्ये काही काळ गोंधळ माजलेला होता, परंतु त्यांच्या दाव्यामध्ये किंवा मतदारांच्या या दाव्यामध्ये अजिबात तथ्य नसल्याचा दावा आता स्पष्टीकरण आता निवडणूक आयोगानं दिलेलं आहे. अशा पद्धतीची एक महत्त्वाची घटना घडली. त्यानंतर विरोधी काँग्रेसनं सकाळपासून भाजपच्या वेगवेगळ्या नेत्यांच्या विरोधात तक्रारी करण्याचं सत्र सुरू केलेलं आहे. सकाळच्या सकाळपासून ते दुपारपर्यंत काँग्रेसनं भाजपच्या दक्षिण गोव्याच्या उमेदवार पल्लवी धेंपो असतील, त्याच्यानंतर श्रीपाद नाईक यांचे पुत्र सिद्धेश नाईक असतील यांच्यावरती, तसंच जे शाईचं प्रकरण घडलेलं आहे त्या प्रकरणासंदर्भात सुद्धा काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडं तक्रारी दाखल केलेल्या आहेत. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना या दुपारपर्यंतच्या काळात घडल्या. राज्यातल्या दोन्ही मतदारसंघामध्ये अगदी शांततापूर्ण वातावरणात दुपारपर्यंतचं मतदान झालेलं आहे. गेल्या वेळी गेल्या वेळी म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये राज्यामध्ये टोटल मतदान हे शहात्तर पॉईंट पाच टक्के इतकं झालेलं होतं, परंतु यावेळेला राज्यातलं मतदान हे ऐंशी टक्क्यांच्या वर नेण्याचा निर्धार हा राज निवडणूक आयोगानं केलेला आहे. त्यामुळं गोव्यातल्या प्रत्येक नागरिकानं, प्रत्येक मतदारानं लोकशाहीचा उत्सव असलेल्या त्या लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेत सहभागी व्हावं आणि अजून ज्यांनी ज्यांनी मतदान केलेलं नाही त्यांनी मतदान केंद्रांवरती जाऊन आपल्या मतदानाचा अधिकार बजावावा. गोवन वार्ता डिजिटल करून तुम्हा सर्वांना हे आवाहन. धन्यवाद.